Hello guys, good morning. कशात तुम्ही सर्व? ॲप मजेत असतील आणि मी मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनावर स्वागत करते. आणि इथे तुम्ही बघू शकतात माझी सकाळची कामं सुरू आहे. ॲक्च्युली स्वयंपाक करत आहे मी. आणि साची गेली स्कूलला, तिला वेगळं टिफिन बनवून दिला. आणि आता वाजले साडेनऊ, पावणे दहा वाजलेले. त्यानंतर मी जेवण बनवायला घेतलेलं. तर इथे मी आज बनवते मेथी आणि बटाट्याची भाजी मिक्स आणि चपाती. तर बटाटा वगैरे कट करून घेतले, म्हणजे भाजीला तडका दिला आणि भाजी एक साईडला होत राहील. त्यानंतर ते एका साईडला मी चपात्या करून गेला. आणि सानूची Exam आहे तर मध्ये मध्ये स्टडी पण असते आणि स्वयंपाक असं सुरू आहे माझं. मध्ये मध्ये तिला बघावं लागतं आणि सकाळी गडबड असतेच माझी दररोज, कारण तिचं स्टडी पण असते आणि बाकी कामं. सकाळी आपली सकाळची वेळ कामाची असते आणि स्टडी सर्व एकदम गोंधळ होतो. बऱ्याच वेळेस मी कामं कधी कधी राहू देते, जर कधी जास्त स्टडी असेल तर कामं काय नंतर होतात, स्टडी अगोदर करून घेते. आणि सध्या तर Exam सुरू आहे तर त्यामुळे काही विचारायलाच नको. आणि संध्याकाळी सहाला स्कूलमधून येते संध्या सानू, तर जेवढं हवं तसं म्हणजे स्टडी होत नाही, कारण दमलेली असते दिवसभर. सकाळचं स्कूल वेगळं पडतं आहे, कारण सकाळचा वेळ पटापट निघून जातो स्कूलमध्ये, पण दिवसभर कसं स्टडी करायला भरपूर भेटतो. आणि दुपारचं स्कूल असलं की स्टडीला जसं वेळ हवा तसं भेटत नाही, दुपारून पण नाही आणि सकाळ पण नाही. सकाळ पण कसं थोडं लेटच उठायला होतं. स्कूल लवकर असेल तर लवकर उठतात मुलं आणि बारा साडेबारा एकपर्यंत येऊन जातात. तर दिवसभर असतो मस्त स्टडी करायला, बट दुपारच्या स्कूलमध्ये सर्व गोंधळच होतो. तर त्यामुळे मी असं करते, रात्री थोडंफार नंतर स सकाळी थोडं जास्त फोकस करते स्टडीवर, लक्षात पण राहते त्या याच्याने. तर आता माझी कामं पण सुरू आहे. तिथे बघू शकता सानूचा पराठा लास्टला ती स्कूलमध्ये पराठा घेऊन जाते, तो पराठा लाटून घेतला आहे मी. चपात्या पण झाल्या, चपात्या जास्त नव्हत्या, थोड्याच करायच्या होत्या. आणि इथे तुम्ही बघू शकता बटाटा पण मस्त थोडा सॉफ्ट झाला की नंतर मी मेथी टाकते. आता प्रत्येकाची पद्धत, माझी पद्धती, मी बटाटा थोडा सॉफ्ट झाला की नंतर मेथी टाकते, नंतर दोन तीन मिनिटानंतर गॅस बंद करते. पालेभाज्या जास्त शिजवायच्या नसतात असं मी बघितलं, आणि चांगल्या पण लागतात असे थोडे एकदम लग्न झालेले छान नाही लागत पालेभाज्या. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि भांडे पण मी आवरून घेतलेली. आणि म्हटलं आता चला सानूला तयारी करूया. तर सानूची वेणी वगैरे घातली आणि सानू दोन चुट्या घालून जाते, असं तिला वर फोल्ड करणं आवडत नाही. ती सांगते मम्मा माझे केस करले होते, तिला केस जाम हे वाटतं तिचे. आणि आता झाली सानूची तयारी, तर जातो आम्ही स्कूलमध्ये, सॉरी बस स्टॉपवर. बाय
बाय. मी आता Examला चालले.
Exam आहे सानूची.
सो गाईज, आता झालं आहे नेक्स्ट डे आणि आम्ही आता झालो ओटी बनायला आणि तयारी वगैरे झाली आहे आणि आज आहे संडे. तर इथे बघा रेडी झालो आहे आम्ही आणि साची येणार नाही आहे. आम्ही तिघांनी मॅचिंग केलं आहे आज. कुठे गेली सानू? आणि सानू पण येते. सानू थोडी म्हणजे चेंज आहे, बट ऑलमोस्ट आहे मॅचिंग. हे बघा पिस्ता कलर तिचा आणि आम्ही दोघं एकदम परफेक्ट मॅचिंग झालो आहे. तर चला निघतो आणि तिकडचं थोडंफार तुम्हाला शेअर करेल. चला निघूया. आणि साडी पण घ्यायची, अजून साडी घ्यायची बाकी आहे. तर निघतो. एक सेल्फी तरी घ्या आपला.
सृष्टीला आम्ही घेणार आहे.
सो चल निघूया. साडी आईंची घेतली मी. बसू. सो साड्या वगैरे घेतली आम्ही, फ्रूट्स घेतले आणि त्यानंतर आलो आम्ही इकडे ओटी भरण्याच्या ठिकाणी आणि तिथे मी बघू शकता मस्त सजावट केली आहे आणि त्यानंतर घेतला नाश्ता. फ्लावर लावतो डोक्याला. तर बघा किती छान दिसतंय आणि मेकअपही छान केलेलं, मस्त फुलांनी सजलेली ती, बाजूबंद वगैरे, कमरपट्टा गळ्यातला वगैरे एकदम छान वाटत होता. आणि ओटी भरण्याचा प्रोग्राम सुरू झालेला, सर्वांनी ओटी भरायला स्टार्ट केलेला आणि यांच्यासोबत जॉबला असतात त्यांची मिसेस आहे. तर सातवा महिना तिला एंड होत आलेला, तर त्या पिरियडमध्ये त्यांनी केलं आहे ओटी भरण आणि खूप छान झालं ओटी भरण. मी थोडक्यात तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि आता चला मी पण ओटी भरून घेते आणि सानवडा आमची व्हिडिओग्राफर स्पेशल, तिला म्हटलं काढ व्हिडिओ, कारण फोटोग्राफर होता त्यांचा सेपरेट, बट आपल्याकडे असावं म्हणून म्हटलं व्लॉगमध्ये पण. आणि तरी तुम्ही बघू शकतात तयारी कशी झाली तिची कमेंट्स करून नक्की सांगा. आणि डेकोरेशनही खूप छान केलेलं त्यांनी आणि हे सर्व घरी केलं आहे कोणी, म्हणजे मला तर वाटलं अगोदर की बाहेरून त्यांनी कोणाला तरी बोलवून डेकोरेशन केलं, बट त्यांनी सर्वांनी मिळून घरीच डेकोरेशन केलं आहे. त्याच्या बहिणीच्या मुली वगैरे असतात आणि बहिणी, त्यांनी सर्वांनी घरूनच केलं आहे डेकोरेशन. एकदम छान परफेक्ट, असं वाटत नव्हतं की घरी केलं असेल, तर एकदम भारी केलेलं, मला तर खूप आवडलं. आणि हे बघा झाली ओटी वगैरे भरून आणि मस्त थोडीशी ऑरेंज आणि येल्लो कलरची अशी मिक्स साडी अशी मी घेतली. कलर खूप सुंदर वाटत होता, तिला आवडला असेल I hope. आणि हे बघा फोटो फोटो काढायचं सुरू होतं आमचं.
हे नंतर आलेले थोड्या वेळाने. तर इथे तुम्ही बघत असेल डिस्कशन सुरू आहे. ॲक्च्युली डिस्कशन हे करत होते ते की कुठली वाटी काढायची, ही का ती का ना. आम्ही त्यांना सांगितलं दोघांनी ठरवा, नंतर एक एक वाटी काढा. तर त्यांचं सुरू आहे कुठली वाटी <laughs> सिलेक्ट करायची. तर एकात असतो पेढा आणि एकात असतो जिलेबी असं. तर म्हटलं काढा पटापट कुठलं तरी. तर छान त्यात पण एक मजा असते वेगळी. ॲक्च्युली जे व्हायचं तेच होतं, बट एक गेम टाईप आणि एक वेगळी मजा असते त्यामध्ये. आता बघूया काय ओपन करतात, पेढा की जिलेबी, आणि तुम्ही बघा. तर चला बघूया काय काढते, पेढा की जिलेबी. काय काढला? पेढा. तुम्हाला तिच्या लिप्सवरून समजलं पेढा बोलले असं, आणि तिने काढला पेढा. तर ॲक्च्युली सॉन्ग सुरू होते पाठीमागे, म्हणून मी माझा आवाज देऊन बोलते रेकॉर्ड करून. तर नाही तर मस्त खूप कॉमेडी पण आहे ॲक्च्युली रिअल व्हिडिओमध्ये, बट कॉपीराईट क्लेमच्या भीतीने मी ते हे करताना इथे बघा दोघं नवरा बायको एकमेकांना पेढा खाऊ घालताना खूप छान मस्त प्रोग्राम झालेला. आणि हे बघा मस्त हिचा प्रोग्राम बघून मला माझ्या ओटी भरण्याची आठवण आली. खरं तर साजीच्या वेळेस ओटी भरून माझं असं झालेलं मस्त, तर त्या टायमाची मला आठवण आली आली. तर बघा ही सर्व बच्चा पार्टी जमली इथे आणि एका डान्स आणि मस्त डान्स केलेला यांनी. सो इथे तुम्ही बघू शकता मस्त छोटे छोटे मुलं नाचते, खूप छान डान्स केलेला आहे यांनी. पूर्ण म्हणजे दोन तीन मिनटाचं सॉन्ग आहे त्यावर, बट कॉपीराईट क्लेममुळे मला टाकता येत नाही आहे आणि असं नको व्हायला पाहिजे, कॉपीराईट क्लेम नको द्यायला पाहिजे, कारण ओरिजिनल व्हिडिओ आपल्याला टाकता येत नाही. बट असो, आता काय करणार, नाईलाज आहे. सो विदाऊट म्युझिक तुम्हाला दाखवते आणि पुढे पण आहे एक डान्स, तोही बघा. तर मुलांचा डान्स झाल्यानंतर या दोघींनी डान्स केला आणि छान डान्स केला या दोघांनी पण. आणि होणार ग कोणीतरी येणार ग या सॉन्गवर केला त्यांनी डान्स. आणि इथे बघा होणार आहे मम्मी पप्पा पण आले डान्स करायला, बट त्यांनी डान्स काही केला नाही, त्यांच्या म्हणजे होणाऱ्या आजीने डान्स केला. तुम्हाला दाखवते थांबा. सो हे आहेत होणाऱ्या आजी आणि ह्या अजिबात लाजत नव्हत्या, मस्त म्हणजे ॲक्च्युली ठुमका का असं नाही बट मा त्यांनी मारला आणि हे दोघी अजिबात हलत नव्हते. तर छान झाला यांचा पण डान्स. तर झाला ओटी भरण्याचा प्रोग्राम आणि आता बसलो आम्ही जेवायला. व्हेज आहे आणि नॉनव्हेज पण होतं. नॉनव्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेज आणि व्हेज खाणाऱ्यांना व्हेज. आम्ही आमचं व्हेज घेतलं, मस्त जेवण एन्जॉय केलं आणि निघालो घरी यायला.
चल ये.
गाईज आता आले आम्ही घरी आणि चेंज वगैरे केलं आहे. काय झालं सानू? आणि वर व्हिडिओ घ्या काढायला गेलेलो आम्ही रील्स बनवायला.
मी जेव्हा खाली आली तेव्हा दीदीने मला डोक्यात मारलं. तिने विचारलं की कपडे चेंज कर, मग मी बोलली ना नाही करणार, तर तिने मला जोरात इकडे मारलं डोक्यावर.
का गं मारलं?
फटके द्या तिला. हा, साचीला फटके देऊ आपण. तर आम्ही तिथून आलो आणि गेलेलो टेरेसवर रील्स काढायला. सानू मस्त रील्स काढल्यात एक दोन, तर त्या पोस्ट करेल मी हळूहळू एक दोन. दोनच डान्स केले ना सानूने. ॲक्च्युली गॉगल सापडत नाही आहे. गॉगल कुठे गेला काय माहिती, बहुतेक कोमलकडे आहे. गॉगल घालून एक दोन करायचे तर, पण ते गॉगल नाही म्हणून मी कॅन्सल केलं रील. आता बघू नेक्स्ट संडेला काढू. आता काय सानूला सुट्ट्या लागल्या आहे, पण संध्याकाळचा अंधार पडतो ना लगेच, सानू येतो तोवर अंधार पडतो ना, तर मी त्याच्या काढून घेतलं असतं. तर पुष्पटूच्या आहेत एक दोन रील्स त्या बनवायचे आहेत मला, तर बनवेल मी गॉगल्स.
आ!
साची नको. आणि तिथून बघा सानू काय उचलून घेऊन आली बलून. आणि छान झालं ओटी भरून मस्त झालं प्रोग्राम, तुम्ही बघितला असेल. ब्लॉग कसा वाटला काही कमेंट्स करून सांगा. हा ब्लॉग इथे सेंड करते मी. आणि तुम्हाला आवडला असेल आणि चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि लाईक देखील करा आणि कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनलला. हो आता चहा प्यायची आहे, उठा. सो बाय, टेक केअर.
उठा, रिमोट तिकडे पडलाय.
रिमोट
आणि एक रील्स बनवण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला होती? बाय किती?
एक तास.
हां हां काय पण एक तास नाही, अर्धा तास.
एक तास.
एक रील्स बनवायला अर्धा तास लागला. ॲक्च्युली डायलॉग बोलायचा होता, तर तो पोस्ट करेल मी, तुम्ही बघा. सो चला लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तो पण सगळ्यांनी हॅपी राहा, खुश राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चहा ठेवली हो, आता झोपू नका. चला बाय, टेक केअर, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.